News Marathi ताजा खबरमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण तुडमापुरी वडेगाव येथे आलेलो आहोत आणि माहोल काय आहे आणि येथील लोकांच्या काय समस्या आहेत ते आपण जाणीव करून घेऊ. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
अं, माहोल कोणाचा आहे?
अविनाश ब्राह्मणकर.
अविनाश ब्राह्मणकर. नाना भाऊ का नाही?
एखादच कुठपर्यंत सत्ता देवाची.
अविनाश भाऊने असे काय केले की तुम्ही अविनाश भाऊला मत द्याल?
नवीन नेता आहे आमच्यासाठी.
नवीन नाही. धन्यवाद. नमस्कार भाऊ. नाही, बोला बोला बोला, दोन शब्द बोला.
बोल ना, बोल ना, मी नाही.
नमस्कार भाऊ.
नमस्कार
माहोल कोणाचा आहे तुमच्याकडे?
आमच्या गावी म्हणजे काँग्रेस चालते जास्त.
जास्त काँग्रेस चालते.
हो, कधी चालते.
काँग्रेसच का म्हणून, बीजेपी का म्हणून नाही?
आवडते आता कोणा कोणाला, असं नाही प्रत्येकाचा आपण भेदभाव आपण काही ओळखू नाही शकू.
तुमचा मत काय म्हणते?
वेळेवर आता जो भेटला तो, असं नाही का जी.
तुमच्या हिशोबाने कोण निवडून येऊ शकते?
हं, तेवढं आपण आता जन तरी काढू नाही शकत.
एक अंदाज.
हं? आता सत्ता कोणाची आहे? काँग्रेस बी जे पीची, भाजप.
हो हा.
होऊ शकते बाबा, भाजप येऊ शकते.
माझा
हो.
धन्यवाद. बोला भाऊ.
आपल्याला बीजेपी यायला पाहिजे ना.
लोकलेटी सांगू नाही शकत ना माणूस.
बीजेपी यायला पाहिजे.
हां.
बीजेपीच का म्हणून?
कामं म्हणजे जसं आजपर्यंत नानाभाऊ जसं आपल्या क्षेत्रामध्ये होता, त्यांना आपल्या गावापर्यंत आलाच नाही तो.
आपल्या मोबाईलवर हो. हा,
बरोबर आहे.
अजून नाही आला.
कधी आला? कधी कोणत्या कार्यक्रमाला नाही येऊ शकत आपल्याला कोण.
म्हणजे नानाभाऊ तर आपल्या जवळचा माणूस आहे म्हणते आणि आता तो आपल्या क्षेत्राचा विकास करू शकतो म्हणते.
नाही नाही नाही, विकास नाही करू शकत.
तर
विकास येऊन तो काय करणार आहे निवडून येऊन? तर सरकार तर आपली बीजेपीची आहे ना, मग ते येऊन काय करणार आहे?
हा, म्हणजे सामूहिक सरकार बीजेपीची येईल का?
बापा, सांगता नाही तसं आता निवडणूक हो ना.
समोरचा एकदम जनतेचे आपण काढू नाही.
हो, पण आता माहोल कोणाचा आहे?
आता माऊला आपला याचा आहे अविनाश भाऊ ब्राह्मणकरचा.
अविनाश भाऊ ब्राह्मणकरचा. म्हणजे अविनाश भाऊ येऊ शकते तुमच्या हिशोबाने.
येऊ शकतो माझ्या हिशोबाने.
नमस्कार भाऊ.
हा, बोला.
माहोल कोणाचा आहे?
नाना भाऊच्या.
नाना भाऊचा.
हो.
नाना भाऊचा म्हणून कोणते कामं केले नाना भाऊने, सांगाल थोडा?
सप्पच कामं केला नाना भाऊने.
हो, तर सांगा ना थोडासा काही.
हा, रस्ता बनवला.
हां हा.
हा, सप्पच कामं केलं.
आताच गेले अजून मीडियावाला.
घरकुल दिलं.
हा.
सप्पच दिलं.
हा.
हा रस्ता सुधरून दिला.
नाही आलं देऊन नाही.
हा.
गावकऱ्याच्या हा उद्धार केला.
हा.
मग अजून का पाहिजे?
नाही, काही नाही पाहिजे, तेच विचारायचं होतं का माहोल कोणाचा आहे, कोण निवडून येऊ शकते?
हम्म, हम्म. नाना भाऊ.
नाना भाऊ.
नमस्कार भाऊ.
नमस्कार.
माहोल कोणाचा आहे?
नाही, माहोल आपण सांगू शकत नाही. तिरंगी झेंडा आहे ना.
तिरंगी झेंडा आहे.
हां.
कोण निवडून येऊ शकते अंदाज तुमच्या हिशोबानं?
कोण निवडून येऊ शकते ह्याचा काही अंदाज नाही ना.
आता तसं का आता कसं आहे, गावामध्ये बसल्यानंतर आपण गोष्टी करतोच.
हो, गावात बसलो नाही तर का, तर गावाच्या बाहेर थोडी यावं आपण.
हां हां
आता तुम्हीच सांगा, ते का भोवतालून असं प- प्रचार ह्या करून राहिल्या, कोण येऊ शकते असा?
हां. नाही नाही, तो आमचा सर्वे करायचा काम आहे. आम्ही तुमच्याजवळ नाही सांगू शकत कोण येऊ शकते म्हणून.
हां.
आम्ही सांगून केव्हा, जेव्हा आम्ही एक्झिट पोल काढून तेव्हा.
हां. आमचा एक्झिट पोल नाही गावात, मग तेव्हा सांगू ना आम्ही तुम्हाला.
चॅनल कोणतं दिसते का?
ठीक आहे साहेब.
तुमचा मत काय म्हणते?
माझा मत माझ्या मत आता तिरंगीमधून कोण सांगू शकते कोण येते आणि कोण नाही म्हणून.
हां, असं का. नमस्कार काकाजी. माहोल कोणाचा आहे?
आता आपण का सांगून जे आता माहोल कोणाचा आहे आता जसं आता
कोण निवडून येऊ शकते तुमच्या हिशोबानं?
नाही नाही, आपण काय निश्चित काही सांगू शकत नाही. निश्चित माहोलचा काम आहे, कोणी काही सांगू शकत नाही कोण येईल कोण नाही.
तुम्हाला येते काय नाही भेटतो समोर.
म्हणजे आम्ही नागरिक लोक आहो, आम्हाला काय कोणी एका ठिकाणी बारमेच आहे
कास्तकार आहो,
ते तर आहेच, परंतु
असं आहे,
कास्तकार आहे ना,
आता हो शेतकरी ते
कास्तकार मा माणूस आहो.
तर कास्तकाराले मुनाफा किती देता तुम्ही?
तर आहेच, मत तर मत तर देणेच आहे, परंतु परंतु पार्टी कोणती चांगली आहे, कोण कोणत्या माणसाला निवडून द्यायचं आहे हे तुम्हाला ठरवायचं आहे ना.
आता कस आता कसं सांगावं का आता
हां
कास्तकाराले किती
कोणती पार्टी काय म्हणून?
हां, तर हे तुम्हाला ठरवायचं आहे, आम्हाला थोडी ठरवायचं आहे, असं आहे ना.
नाही नाही, आपण आपण काय
कास्तकाराले किती मुनाफा
हां,
सांगू बुवा?
देता?
आपण काय नाही नाही, आपण आपण तसं सांगू शकत नाही.
मत कोणाला द्यायचं, काय करायचं, सत्ता कोणती बसली पाहिजे. हां, बरं, तुमच्या हिशोबानं.
आणि आ- आपण अडाणी असल्यामुळे का नाही कोणती सत्ता बसेल का बसेल याची काय आपण
हां हां,
आमची.
अ, काही सांगू शकत नाही.
ठीक आहे, ठीक आहे, चला धन्यवाद साहेब. इकडं काही पब्लिक बसलेले आहे, आपण त्यांचे जनमत जाणून घेऊया. नमस्कार हो.
नमस्कार.
माहोल कोण कोणाचा आहे तुमच्या एरियामध्ये?
मोदी मोदी.
मोदी थोडीच उभा आहे, अविनाश भाऊ की नाना भाऊ?
नाना भाऊ.
नाना भाऊ. नाना भाऊच का म्हणून, अविनाश भाऊ का नाही?
काही नाही ओळखत.
नमस्कार काकाजी.
नमस्कार जी.
कोणाचा माहोल आहे जी तुमच्या क्षेत्रामध्ये?
आमच्या क्षेत्रामध्ये म्हणजे पार्ट्या तीनही चालतील येते.
नाही, तीनही चालतील.
कशा काय कशा काय?
हां, कशा काय म्हणजे अपक्षही चालेल, कढईवालाही, पंजाही चालेल आणि फुलवालाही चालेल.
हां हां हां. अं, वरती कोणती पार्टी आहे?
ज्या बाजूला एस सी समाज जाईल ती बाजू वरती राहील.
एस सी समाज कोणत्या बाजूने आहे?
आता तो म्हणजे बेवलफोड आता अजून म्हणजे काही झाला नाही त्याच्या निरीक्षण,
हां,
म्हणजे त्याचा भन फुटावला, तो समाज जिकडे गेला ते बाजू वरती, अशी पोझिशन आहे इथं.
असा तुमचा मत म्हणते.
हा आपलाच मतदारसंघ आहे ना.
बरोबर आहे, बरोबर बरोबर. म्हणजे तरी पण तुमच्या क्षेत्रामध्ये?
हां, तसा नाही म्हणल्या.
हां
ह्या रोडच्या याकातून बी जे पीचा क्षेत्र आहे आणि रोडच्या त्याकातून पंजाबचा क्षेत्र आहे.
हां, पंजा क्षेत्र आहे. काकाजी, असं जरुरी नाही आहे का पंजावाला कमळाला मत मारेल किंवा कमळावाला पंजाला मत नाही मारेल?
जे जे कठोर आहेत पूर्वीपासूनचे ते आपल्याच पक्षाला मारतील.
हां,
कोणताही माणूस, फुलवाला असो या कमळवाला असो,
पंजावाला असं.
हा हा फुलवाला या पंजावाला, तो आपल्याच पक्षाला मारत,
हां हां हां. म्हणजे तुमचा म्हणण्याचा तात्पर्य का ते पार्टीवरच जातील, ते दुसऱ्या पार्टीला मारणार नाही.
पार्टीवर जातील नाही.
किंवा मग सोमदत्त करंजेकरचा कसा काय माहोल आहे?
हा, तर सोमदेव करंजेकरला म्हणजे हे जे नवीन आहेत की नाही पिढी, युवा पिढी, हे म्हणजे बहुतेक करून जात, तर ते एकाच्याच नाही जात, दोघांच्याही खाईल तो नवीन पिढीवाला.
हां, युवा पिढी. हां हां. तो म्हणजे तो म्हणजे अविनाश भाऊची खायल आणि नाना भाऊचीही खायल.
हा नाना भाऊची दोघाची दोघाची.
हां, दोघांचीही खायल. धन्यवाद. नमस्कार काकाजी, काय म्हणते जी माहोल?
नमस्कार. हा, माहोल तर ठीकच आहे जी.
तुमचा मत काय म्हणते?
आमचं मत काय आहे का आता आता आजच्या घडीले
कोण निवडून येईल?
नानू ना नाना भाऊचा जलवा दिसते जास्ती.
हां, कोण निवडून येईल असं वाटते तुम्हाला?
आता को हे नाही सांगू शकू साहेब.
हां,
लोकनीती हो.
पण अं, माहोल नाना भाऊचा आहे.
हो.
नमस्कार भाऊ,
नमस्कार.
सांगा आपले मत प्रकट करा थोडा.
आपलं मत काय जी, आता नेते देवाचं आहे ते देऊन आम्ही.
हं. हो, ते तर आहेच, परंतु थोडासा माहोल कोणाचा आहे, काय आहे ह्या विषयावर.
मावळ आता दोघा तिघाचाही आहे, काँग्रेसचाही आहे, फुलाचाही आहे,
हां हां.
पुन्हा आपला करंजेकरचाही आहे, तिघाचाही मत आहे.
वरची बाजू कोणाची राहू शकते?
आपल्या गावाहून वरची बाजूची त्या पंजाबची राहते पंजाबची
पंजाची.
मग फुल
मग फुल म्हणजे तुमच्या हिशोबाने एक नंबरवर फुल राहील. हां, पंजा राहील
आपल्या गावून राहील.
तुमच्याकडून. नमस्कार भाऊ.
नमस्कार जी.
काय माहोल आहे?
माझा माहोल चांगलाच आहे, पण मा- माझ्या शेतातून का नाही न माझ्या गावून हत्ती आहे, राईट राईट हत्ती हा हा, बौद्ध समाज बौद्ध
हां. हां. हत्ती, बहुजन समाज पार्टी. बहुजन समाज पार्टी का म्हणून?
म्हणजे का कारण का आम्ही बुद्धाचे माणसं होऊन तर तोच निवडून आल्या पाहिजे.
हां. हां.
आम्ही त्यालाच व्होट मारू.
हां, म्हणजे तुम्ही बहुजन समाज पार्टीला सोड द्याल. तुम्हाला कमळी नाही ना पंजे नाही चालत.
नाही.
ठीक आहे. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
तुमचं मत काय म्हणते जे?
माझं मत चांगलं जाईल.
कोण निवडून येईल?
आता दोघांची फायटिंग तर राहणारच आहे.
माहोल कोणाचा आहे अंदाज?
फुलाचा
लोकॅलिटी
पंजाबा.
पंजाचा, हे दोघांचे काटपीटवर राहील.
लोकॅलिटी लोकॅलिटी
लोकलिटी सर्वच
योगेश लोकांची फाईट जास्त आहे.
दोघांची राहील जास्त फायटिंग.
वरचढ कोण राहू शकते तुमच्या हिशोबाने?
आता माऊल हो, आता दोघांपैकी कोणतरी एक तरी पण पडणारच आहे.
ते तर आहे जी. नमस्कार काकाजी,
नमस्कार जी.
सांगा आपले मत प्रकट करा.
माझा मत अ, फुलाला जाईल.
फुलाला जायला.
हो, काम मला दहा वर्ष झालं कामकाजी नानांना काय केलं नाही, मला पसंत नसेल नानाजी.
फुलाला फुलालाच का म्हणून?
मी मी ब- फुलाला देईन मत. न पहिल्यापासून माझ्या आज्याच्या पिढीपासून आम्ही फुल सोडला नाही, पडो अगर उठो.
हं. उठो. म्हणजे म्हणजे तुम्ही प्युअर बी जे पीचे आहात.
हो, हां, प्युअर बी जे पीचा.
हां, तुम्ही काँग्रेसला मत देणार नाही.
काँग्रेसला मी कधीच नाही दिलो, न देणारे नाही.
हां, ना देणारही नाही.
हजार रुपये मलाही द्याल, माझ्या घरच्या जीवाला दहा हजार द्याल तरी आम्ही देणार नाही. एवढं प्युअर आहोत
बी जे पीचे.
बी जे पीचं.
म्हणजे तुम्हाला बी जे पीचे विचार पटते असं म्हणायला काही हरकत नाही.
पटतेत. हो, काहून काहून का आम्हाला फुकट राशनही भेटते, महिनाही भेटते न लाडक्या बहिणीच्याही भेटते.
काँग्रेस काँग्रेसचे विचार. हां,
खातून त्याचा गाव गातून आपण मगचे मग पाहिल्या जा.
आता नाना भाऊ तर सत्ता आल्यानंतर तीन हजार रुपये देऊ म्हणजे लाडक्या बहिणीचे.
हो, तर द्याल ना ते तीन हजार द्याल ना, पाचही हजार द्याल ना, तर आपल्या तशी मनाई नसे ना.
हां,
पण आपण वृद्ध माणसं आहो, जसं दीड हजार तर तो तर तोडणार नाही ना.
मग हां, हो
कोणी येईल तरी आम्हाला भेटेलच.
नाही तो हो हो ते तर भेटतीलच.
आम्ही आपली सांगून बुडगा बुडगीची जवान युगाची आम्ही सांगणार नाही.
हो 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 तेही भेटतील.
हां हा भेटते जे मोदी कुणाही भेटलं आणि मंत्र्याकुणाही भेटलं, मुख्यमंत्र्याकडून दोन दोन टप्प.
किसान सन्मान निधी भेटते केव्हा? अं, किसान सन्मान निधी योजना कोणाच्या कार्यकाळामध्ये सुरू झाली?
हां, आता तेवढा गणित मला माहीत नसं, मी तेवढा आपण अडाणी माणूस, मी तेवढा काही सांगू शकत नाही.
हां हां हां
पण मी बी जे पीचा का नाही पूर्ण कट्टर आहो.
कट्टर समर्थक. हां, आणि बी जे पीच्या संपूर्ण योजनाचा फायदा तुम्हाला मिळालेला आहे.
हा भेटते, हो मिळाले आहे ना, मिळून राहिला.
हां, घरकुल मिळाला,
घरकुल पोराला भेटला आहे, आता चालू आहे, वेळ आली तर काम तो मोक्यावरच घर आहे.
शौचालयही मिळाला.
संशय मिळाला,
अं, ला लाडकी बहीण योजनेचे
लाटक्या बहिणीच्या सुनेला मिळालं. आम्हाला बुडगा बुडगीला ते प पंधराशे रुपये महिना भेटते.
आता ह्या महिन्याचे भेटले?
आता मी ज्या ज्या आज गेलो तर बँकाही बंद आहेत, दवाखानाही बंद आहेत. मी काही गे गेलो पण उचललो नाही.
अं, किती महिन्याचे थकीत आहेत श्रावण बाळाचे तुमचे?
श्रावण बाळाचं आता ते ती सांगतील तेव्हा तेव्हाची. आता एक महिन्याचं आलं का दोन महिन्याचं आलं?
नाही, अं, पैसे नाही, किती महिने झाले पैसे नाही उचलले तुम्ही?
हा. मी आता एक महिना झाला पैसा नाही उचललो.
नाही, हे काँग्रेसवाले टीका करतात की तीन चार महिन्यापासून श्रावण बाळाचे पैसे थकत आहेत आणि लाडक्या बहिणीचे पैसे वाटप केला, तर ही गोष्ट खरी आहे का?
हो हो हो. खरी असल, पण माझं पाच सहा महिनं म्हणा का चार महिनं थकीत राहिलं नाही.
हं. असं.
हो, माझा मत मी आपला सांगेन, दुसऱ्याचा सांगणार नाही.
हां, अगदी तर तुमच्या थकीत नसत म्हणजे बाकी लोकांच्या थकीत नसत.
हो, आपण सांगतो.
नाही, आमच्याच गावी आले आहे.
पार्टी केली ना तशी तर टीका करते.
नाही नाही नाही, तेच म्हणत होते की श्रावण बाळाचे पैसे थकीत ठेवले आणि लाडक्या बहिणीचे पैसे वाटप केले,
नाही नाही, आपल्याला मिळाला साहेब.
म्हणून तुम्हाला विचारून राहिलो मी.
हो, तर मी सरळ सांगलो ना, तर आपल्याला पैसे मिळाला आहेत.
हां, हां
बुडग्या बुडगीचा चेक केलो, बुडगीला काही नेलो नाही.
हां हां
पहिले मी जातो, माझं आलं किंवा नाही, माझं आलं तर बुडगीला आलं, तर बुडगीला मग दुसऱ्या दिवशी का तिसऱ्या दिवशी वेळ पाहून नेतो तिला.
हां हो हां. ठीक आहे, धन्यवाद साहेब माहिती दिल्यानंतर.
हां.
नमस्कार भाऊ,
नमस्कार.
नमस्कार
नमस्कार.
तुमच्या क्षेत्रामध्ये माहोल कोणाचा आहे?
माऊल आता सध्या तो इकडे आता आमच्या अविनाश भाऊ ब्राह्मणकरच्या माऊल चालू आहे.
अविनाश ब्राह्मणकर भाऊ येईल
बाबा काहून नाही, नवीन चेहरा आहे, चांगला माणूस आहे, कामकऱ्या माणूस आहे.
ना?
एका माणसाला तर पंचवीस वर्ष झाले निवडून देतो, का केलं ना त्यांना? पंचवीस वर्ष झाला निवडून देत आहोत.
तुमच्या क्षेत्राचे
कोणता विकास केला?
रोड रोड आहेत, पुले आहेत.
कोणता विकास केला? ते तो ते तो आता मुख्यमंत्रीजी प्रधानमंत्रीची जी योजना आहे ते होणारच आहे.
हो हो.
आमदार फंडातून खासदार बनवून दिला, एक वेळ आमदार बनवून दिला, का केला? काहीच नाही केला. का केला? कोणताच काम नाही केला ना. कोणता काम केला? एकही काम केलं.
तुमच्या क्षेत्रामधून वरती कोण राहील?
वरती काय आता दोन पार्ट्या लढून राहील, पण आता तिसरा एक हाही चालू आहे करंजेकर असू शकते.
हो हो.
अगर तीन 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 फाईट होऊ शकते.
फाईट तीन होतील, पण निवडून कोण येऊ शकतो?
निवडून ब्राह्मणकरच आहे.
ब्राह्मणकर येईल पक्का?
हो जी, पक्का शंभर टक्के विश्वास आहे आपल्याला.
शंभर टक्के विश्वास आहे तुम्हाला? नमस्कार भाऊ, तुमच्या क्षेत्रामध्ये माहोल काय आहे?
नमस्कार जी. माहुल तर आता सध्या बी जे पीचे आहे.
बी जे पीचा आहे.
हो,
बी जे पीचा कशावरून?
कशावरून म्हणजे जनता
जनता. नाना भाऊ तर जुराना पुराणा व्यक्ती आहे.
त्या पुराणा व्यक्तीशी काही मतलब नसं. पंचवीस वर्ष राज्य केलं, निवडून आला, पण काही उद्धार नाही केले.
हां
फक्त भूमिपूजन करत गेला
हां.
मंदिरायचं, पुन्हा समाज मंदिरायचे.
तुमच्या हिशोबाने निवडून कोण येऊ शकतो?
ब्राह्मणकर साहेब येतील ना? हो हो.
नमस्कार भाऊ.
बोला.
सांगा आपले मत.
आपलं मत आहे ना आपला ब्राह्मणकर.
ब्राह्मण करत ब्राह्मण करत का म्हणून?
का म्हणून म्हणजे आता हे पंचवीस वर्षाचे नाना भाऊ आहेत आपल्या क्षेत्रामध्ये, पण पंचवीस वर्षाचा कालावधी असे कोणते त्यांना काहीच नाही केलं. आणि आता नवीन पिढी म्हणत आहेत का पंचवीस वर्ष झाले आम आमदार आहेत साकोली क्षेत्राचे, पण काही त्यांना असा साकोली क्षेत्राचा काही उद्धार काही झाला नाही. असं काही नवीन जे पिढी आहेत आहे सामनेची, ते असंच म्हणत का यांना बदलवून घ्यायचा.
हा हा
आता प्रत्येकाची जे नवीन पिढी आहे आपली युवा पिढी, याचा उद्देश काय आहे का आपण नवीन पिढीतून चांगला आमदार निवडू आपण साकोली विधानसभेसाठी आता, असं म्हणणं आहे.
हा युवा पिढी, हा हा तुमच्या हिशोबाने अविनाश भाऊ ठीक आहे.
हा अविनाश ब्राह्मणकर ठीक आहेत ना.
ठीक आहे. नमस्कार भाऊ.
नमस्कार. आपण ते आता सध्या काँग्रेसवाले नाही हो ना तुमचे भाजपावाले नाही, पण आपण आता फुलावाल्याला मतदान करू, काहून की ह्याचे कार्य आपले सगळे कामा चांगले होऊन राहिले. भविष्यमनी ला आपला कोरोनामनी आपला फुकट राशन दिला आपल्याला, सगळ्यात देतच आहे. ला आपली लाडकी बहीण ह्याची योजना चालू केला. अजून का पाहिजे आपल्या गरीब माणसाला?
ह्यापूर्वी तुम्ही कोणत्या पार्टीला मतदान करत होत्या?
हां.
ह्यापूर्वी तुम्ही कोणत्या पार्टीला मतदान?
हां, भरमार आपला कोणाकडे जो चांगला नेता दिसला तिकडे देवाचा. पर आता आपण जाणून बुजून आपण आपला भाजपालाच देऊ, ब्राह्मणकर.
हां ठीक आहे, धन्यवाद सर. नमस्कार भाऊ.
हां, नमस्कार जी, नमस्कार.
कोणता मॉल आहे की तुमच्या एरियामध्ये?
हां, आमच्या इकडं आता एवढे चालतेत नाही.
कोणतं चालते? सप्पई चालते, पण सगळे येतील का?
सगळे तर नाही होऊ शकत, एकच येणे आहे.
हा, एकच येणे आहे. कोण निवडून येऊ शकतो तुमच्या हिशोबानं?
आता आपल्या इकडं आता नानाचा मावला आहे म्हणते, ब्राह्मण करताय आहे, करंजेकरचा आहे.
हां हां तुम्ही आपला मत सांगा.
हां, आपला मत आपण आता यावेळेस हत्याला देऊ असा विचार आहे.
हत्यालाच का म्हणून?
का म्हणून नाही, हत्याला देवाचा ह्यावेळेस.
म्हणजे पण हत्ती तर निवडून येत नाही.
येऊ का नको येऊ, पण ह हत्याला देवाचा आहे.
हां, असा का? चला ठीक आहे साहेब. नमस्कार काकाजी.
नमस्कार जी, नमस्कार.
तुमच्या एरियामध्ये माहोल कोणाचा आहे?
हा, फुलाचा.
फुलाचा. फुलाचाच का म्हणून?
का म्हणून म्हणजे नाना भाऊ दहा वीस वर्ष झाला पण काम काही केला नाही.
आता त्यांनी सगळ्या ठिकाणी रोड केले, पुल्या बांधले.
नाही, ते त्यांनी नाही केले ते.
कोणी केले?
ते हे अं, हेमकृष्ण डॉक्टर होते, अं, बाळा होते, याही केला होता.
आता सध्या नवीन
आपल्या गावात काही नाही आहे त्याचा. सभा मंडप नाही, काही नाही, काही नाही. आता नव्यानं आता समोर का करते तर कोणाला माहिती. पण आजपर्यंत आपल्या गावात काहीच नाही त्याचा.
तुमचे मत काय म्हणते?
अं, फुल म्हणलं तर.
फुल अविनाश भाऊ ब्राह्मणकर.
हा हा
कोण निवडून येऊ शकतो?
हा, आता तीन तिकट महाबिकट आहे ती, आता का सांगता येत.
एक तुमचा मत?
माझा मत आहे फुल येईल म्हणून.
फुल येईल म्हणून.
हं. कारण काही योजना बऱ्याच रा- राबवला आता त्यामुळे.
हां, ठीक आहे, धन्यवाद.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.